नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण लोणचं किंवा चटणी तुम्ही काय म्हणाल ते, पण त्याचा एक अगदी वेगळा प्रकार करणार आहे. आपण मोहरीचासॉस पण याला म्हणू शकतो, मोहरीचं लोणचं म्हणू शकतो, mustardsauce असं पण त्याला म्हणतात. खूप चविष्ट होतो आणि प्रत्येक पदार्थाची ह्याच्यामुळे छान अशी चव वाढते. तर ते कसं करायचं ते आपण बघूया. फक्त मूळ जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये व्हिनेगर वापरतात, पण व्हिनेगरची चव मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्याच्याऐवजी फक्त ही लिंब घेतलेली आहे. त्यानंतर मोहरीचंच लोणचं आहे किंवा मोहरीचासॉस आहे, तर याच्यामध्ये मी दोन तीन प्रकारची मोहरी घेतलेली आहे. तर ही आहे आपली नॉर्मल मोहरी. त्याच्यानंतर ही पिवळी मोहरी घेतलेली आहे. ही पिवळी मोहरी बाजारामध्ये सहजपणे मिळते. नाही मिळाली तर तुम्ही याच्याऐवजी फक्त काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल, फक्त रंगात थोडासा फरक पडेल, बाकी काही नाही. त्याच्यानंतर ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. ही मोहरीची डाळ पण मी घालणार आहे. ह्या दोन मध्यम आकाराच्या कैऱ्या आहेत आणि ही सगळी मिळून पंच्याहत्तर ग्रॅम मोहरी आहे वजनाने, आणि वाटीने म्हणाल तर एक वाटीभर मोहरी आहे. मी जसं आधी सांगितलं तसे ह्या तीन प्रकारची मोहरी तुमच्याकडे नसेल तर एकच प्रकारची मोहरी वाटीभर घेतली तरीसुद्धा चालेल. आलं घेतलेलं आहे, तीन चार हिरव्या मिरच्या आहेत छोट्या छोट्या. त्याच्यानंतर मिरे आणि थोड्याशा मेथ्या घेतलेल्या आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे चवीपुरती, हळद आहे आणि ही थोडंसं खडे मीठ घेतलं आहे. खडे मीठ नसेल तर साधं मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. थोडासा हिंग लागेल आणि थोडंसं आपल्याला तेल लागेल नंतर. तर सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मोहरी आहे किंवा हे जे कोरडे मसाले आहेत तर ते कोरडे मसाले बारीक करून घेऊया. ही सगळी मोहरी मी मिक्सरच्या भांड्यात घालते. आणि ही जी कैरी आहे तर ही ह्याची सालं काढून मोठ्या मोठ्या फोडी केल्या तरी चालतील, पण मी खिसून घेणार आहे. खिसून घेतल्यामुळे मिक्सरमध्ये बारीक लवकर होते. तर आता कैरीच्या साली काढून हे खिसून घेते मी. कैरी खिसून व्हायच्या आधी हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हळदही घेतलेली ही थोडीशी, त्याच्यानंतर हे खडेमीठ, हे सगळे कोरडे जे मसाले आहेत तर ते आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. धन्याची पूड घेतली तरीसुद्धा चालेल. मेथ्या आणि मिरे घातलेले. ही साखर आहे, थोडीशी साखर आहे अगदी. हे आधी कोरडं फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खिसलेला कैरीचा खीस घालूया. कैरी जरी पिवळी केशरी दिसत असली तरी कैरी घट्ट होती ती. त्याच्यानंतर कैरी वजनाने पाव किलो होती. पाव किलो कैरीचा हा खीस आहे.
आलं आणि मिरचीसुद्धा आता याच्यामध्ये घालूया. त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे एका लिंबाचा रस, कारण मी व्हिनेगर घालणार नाही आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे चव तर त्याची वाढते, शिवाय ही हा जो सॉस आहे किंवा ही चटणी आहे ही टिकायला मदत होते. तर एक पूर्ण लिंबू मी याच्यामध्ये घातलेलं आहे, तुम्ही व्हिनेगर पण घालू शकता. त्याच्यानंतर मी हे फ्रीजमध्येच ठेवणार आहे, त्याच्यामुळे खराब व्हायची वगैरे काही भीती नाही आहे. पण व्हिनेगर घातलं तर बाहेर पण ठेवलं तरी सुद्धा खराब होत नाही. आता हे आधी फिरवून घ्यायचं आणि ह्याच्यात जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी याच्यामध्ये घालायचं, वाटण्यासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं. तर हे मिक्सरमध्ये काढून आपलं मिश्रण तयार आहे. मोहरीचा असा मस्त वास येतो एकदम. आपण जसं मोहरीचं लोणचं करतो ना, जसं खाराची मिरची करतो किंवा कैरीचं सुद्धा मोहरीचं फेसून लोणचं करतो, तसं असा एकदम मस्त वास येतोय. आणि ह्याच्यानी भूक लागते, जसं आपण ॲपेटायझर म्हणतो तर तसा याचा उपयोग होतो. ह्याचा कुठे कुठे आणखीन उपयोग करता येतो ते मी तुम्हाला पुढं सांगेन किंवा आपण हे पदार्थामध्ये वापरून पण दाखवूया. पण ह्याच्यामुळे आपली जी चयापचयाची क्रिया असते तर ती सुधारते. त्याच्यानंतर पचन आपलं खूप व्यवस्थित होतं. आपण बिर्याणीमध्ये वगैरे काही भाज्या जशा मॅरिनेट वगैरे करतो तर त्याच्यासाठी पण हे वापरता येतं, सँडविचमध्ये वापरता येतं. आता ह्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवणार आहे. पारंपरिक रेसिपीमध्ये याच्यात मोहरीचं तेल वापरलं जातं, पण मोहरीच्या तेलाची ज्यांना सवय नसते तर त्यांना ती चव आपल्याला तितकीशी आवडत नाही. त्याच्यामुळे मी हे शेंगदाण्याचंच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं टेम्परेचर कमी झालं की हिंग घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, अगदी बारीक असे बुडबुडे याच्यातून यायला लागलेले आहेत. थोडीशी वाफ येते. मोहरीचं जेव्हा तेल असतं तेव्हा ते धूर येईपर्यंत गरम करतात, पण हे शेंगदाण्याचं तेल आहे तर तेवढं गरम करायची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला शंका असेल तर तुम्ही एखादा मोहरीचा दाणा याच्यामध्ये टाकून बघू शकता, म्हणजे तेल तापलंय का नाही याची खात्री होईल. तर आता मी गॅस बंद करते. गॅस बंद करून एक पाव चमचा हिंग घातलाय. आणि आता हे जे आपण मोहरीचं मिश्रण तयार केलेलं आहे तर ते ह्या तेलात घालायचंय. नीट मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे जेव्हा मिश्रण पूर्ण गार होईल तेव्हा ते आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचंय. तेलाचं प्रमाण तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी पण करू शकता, पण तेल जास्त घातलं की हे सगळं मिश्रण टिकायला मदत होतं. याची चव बघितल्यावर मला लिंबाचं प्रमाण कमी वाटतंय, त्याच्यामुळे मी अजून एक लिंबू याच्यामध्ये घालणार आहे. त्याच्यानंतर मिठाची पण चव मला कमी लागतेय, मीठ पण मी घालतेय.
तुम्ही चव बघून मीठ कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे किंवा चवीप्रमाणे घालू शकता. तर मंडळी, ही मोहरीचं लोणचं, मोहरीची चटणी किंवा मोहरीचा सॉस तुम्ही याला काय म्हणाल ते, पण ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता हे पूर्ण गार झाल्यावर मी बरणीमध्ये भरते. पूर्ण गार होऊ द्यायचं, त्याच्या आधी बरणीत भरायचं नाही.